तू शाहीर जग जाहीर जग जाहीर तू शाहीर. दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. तुझ्या माझ्या फसविला जोडा शाहीर साहेब, तुझ्या माझ्या फसविला जोडा, गमू नका अशी वेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. तुझ्या माझ्या फसविला जोड, हे जोडी चालली पाहिजे, त्यासाठी गमू नका वेळ.
होय होय. नाही.
कारण सरकार होना पूरे बहुमत की, मेरे परवर जिगर भाईजान, सरकार होना पूरे बहुमत की.
काय?
जशी वन साइड आली यावेळेस ऐका, सरकार होना पूरे बहुमत की, मिली जुली सरकार टूट जाएगी
होय होय. पुरे.
गम्मत करना होगा तुझे काटे की, ये लोगों की तमन्ना मिट जाएगी.
होय होय.
संधि बड़े मुश्किल से मिली है, संधि बड़े मुश्किल से मिली है, अरे संधि हाथ से छूट जाएगी.
अच्छा,
संधि बड़े मुश्किल से मिली है, ये संधि हाथ से छूट जाएगी. और क्या मतलब होगा प्रोग्राम रखने में, ये सारी जहां सारी जनता यहां से उठ जाएगी.
उड़ जाएगी.
काही अर्थ राहील का? राहील का? हं, आमचं तर सोडा, पण तुमच्या नावानं कमीत कमी राहिली पाहिजे. म्हणून काय म्हणतो जरा समोर आहे का? आदरणीय श्री नत्थूजी शाहीर कांगेवाले यांच्या माझ्या पाट्या एकावन्न रुपयाची पारितोषिक मिळालेली आहे. मी आणि माझ्या मी आणि माझी पार्टी संपूर्ण आभारी आहे. धन्यवाद. सतशा प्रणाम, लाख लाख शुक्रिया. शाहीर साहेब काय म्हणायचे आहे? जिकडे तिकडे नाव तुमचं, जिकडे तिकडे नाव तुमचं, जिकडे तिकडे नाव तुमचं, जिकडे तिकडे नाव तुमचं. शाहीर साहेब म्हणतात लहानाच्या मोठ्याच्या ना मुखामध्ये या शहराचं नाव आहे. एमपी गिम्पी धरून उधारी लिहायची आहे का दादा? खात्यावर लिहू, काय हरकत नाही, खात्यावर लिहू रे बाबा. म्हणायचे आहे जिकडे तिकडे नाव तुमचं, जिकडे तिकडे नाव तुमचं, जिकडे तिकडे नाव तुमचं, जिकडे तिकडे नाव तुमचं. म्हणून जमते दोघात आमुच, म्हणून जमते दोघात आमुच,
ओ म्हणून जमते दोघाचा मोच, म्हणून जमते दोघाचा मोच,
म्हणून जमते दोघात आमुच, म्हणून जमते दोघात आमुच.
म्हणून जमते दोघाचा मोर्चा है,
माझं तुम्ही म्हणता नाव मोठं आहे, तुमचं काही खोटं आहे का? हो, तुमचंही मोठंच आहे, म्हणून तर जमून राहिलं. हो, म्हणूनच जमून राहिलं. पण शाहीर साहेब असंच जमून राहिलं पाहिजे, असंच जमून राहिलं पाहिजे. म्हणून काय करायचं आहे, काय करायचं आहे? साधन संधी लोकमान्य, साधन संधी लोकमान्य, तुफान तुमच्या मेळ शाहीरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहीरा, दाखव ज्ञानाचा खेळ. ओ आहा हो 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 हो. शाहीर साहेब खूप शाहीर आहे, खूप शाहीर आहे. या शायराचा जर अर्थ कळला नाही तर या शायरीला काय अर्थ नाही.
नाही.
खूप वाचन केलं, खूप वाचन केलं तर वाचनातून माणसाला अर्थ कळलाच नाही तर माणसाला दिशा वाट मिळणार नाही.
हा, नाही नाही नाही.
नाही का?
हो.
माणूस बोलू शकते, करू शकते, माणसाकडे अक्कल आहे, हो, माणसाकडे गुण आहे, पण त्या गुणाचा वापरच केला नाही तर कोणी जवळ पाहून सनी पैसे देणार आहेत का?
नाही.
किंमत देणार आहे का?
नाही नाही नाही.
किंमत देणार आहेत का?
नाही.
नाही किंमत देणार. आपल्याकडे भरपूर काही पैसा आहे, भरपूर पैसा आहे, पण आपल्याला समाजसेवाच करता येत नाही, आपल्याला माणुसकीच जागवता येत नाही.
नाही.
त्या पैशाला आणि त्या धनाद्रव्याला कोणी चाटते का?
नाही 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 नाही.
चाटते का?
आहा.
नाही. पैसाही कमवायचा आहे, आपल्याला सर्व सटल तर जिंदगी करायची आहे, पण नुसता पैशापुरतं जगणं किंवा इस्टेटीपुरतं जगणं याला काही जगणं नाही म्हणत, जगणं नाही म्हणत.
नाही.
माणसाला संसार तर करायचा आहे, पण या संसारातून परमार्थ करायचा आहे, परमार्थ करायचा आहे. मग तो कसा करता येईल नाही का?
कसा?
आपल्याला खूप वाचता येते, वाचता येते, पण अर्थच नाही सांगता येत. मग ते काही वाचण्याला अर्थ आला?
नाही नाही नाही.
हं? आपल्याकडे खूप कला आहे, खूप अनुभव आहे, पण आपल्याला त्याची प्रॅक्टिकलच करता येत नाही. हा, आपल्याला ते चालवताच येत नाही ना आपल्याला ते. हं, आपल्याकडे ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, घोडा आहे, ते घरी उभं राहिलं म्हणजे पैसा भेटन का?
नाही.
भेटन का भाऊ? ते अशी ट्रॅक्टर आहे, ते माझ्याकडे पाच एकर जमीन आहे, हे की पाच एकर जेवढे पैसे होते, होईन का?
आहा. <laughs> नाही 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 नाही.
त्याला हाताळा लागन, त्याला चालवा लागन, त्याला काम द्या लागन, आणि काम दिल्यावरच दाम भेटन.
बरोबर. हो हो.
म्हणून म्हणायचं आहे शाहीर साहेब, काय आहे का?
सांगा.
अर्थाविना काही कळत नाही, अर्थाविना काही कळत नाही, अर्थाविना काही कळत नाही, अर्थाविना काही कळत नाही, कष्टाविना फळ मिळत नाही, कष्टाविना फळ मिळत नाही,
कष्टाविना फळ मिळत नाही, कष्टाविना फळ मिळत नाही.
हो कष्टाविना फळ मिळत नाही, कष्टाविना फळ मिळत नाही.
हो कष्टाविना फळ मिळत नाही, कष्टाविना फळ मिळत नाही.
आज शायराचं काम आहे कोणतं? की अंधारातून प्रकाशाकडे नेणं, नाही का?
होय होय.
एका भुलल्या भटकल्याला योग्य ते वाट दाखवणं.
बरोबर आहे.
कारण आज जमान्यामध्ये नकली माल जास्त खपून राहिला, नकली माल जास्त खपून राहिला आणि असली मालाची किंमतच नाही आहे.
हो ना. नाही.
असली हा नकली वाटायला लागला आणि नकली हा असली वाटाली.
बरोबर आहे.
हो, समजलं का? पण हे शायराचं काम आहे, शायराचं काम आहे की नाही असली हा असलीच राहिला पाहिजे, नकली हा नकलीच राहिला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यासाठी शायराजवळ काय पाहिजे, काय पाहिजे, काय म्हणतो आहे?
काय पाहिजे? काय हो? काय आहे?
खोट नाट मिटवण्यासाठी शाहीर साहेब, खोट नाट मिटवण्यासाठी पाहिजे सत्याची जोड शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. हो हो दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. तुझ्या माझ्या फसविला जोड, तुझ्या माझ्या फसविला जोड, जमू नका असे वेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. शाहिर साहब कहना है क्या? ये एक सवाल पूछा था मैंने आपको, कितना एक ही, फक्त नाव सांगा, दुसरं काही मला अमुक तमुक नाही पाहिजे.
सहा एक ही
पण काय केलं तुम्ही, काय केलं? ये एक सवाल पूछा था मैंने आपको, आप तो आधे में ही लटक गए.
भाई भाई
आपको जाना था किधर शाहिर साहब जी, आप किधर भटक गए.
भटक गए.
असं कसं भाई?
हम्म भटकल्या ना भाई,
हं? काऊन तुमचं म्हणणं वेगळं आहे का?
का माहित बापा.
वेगळं म्हणणं आहे का? अरे ये सवाल पूछा था मैंने आपको, आप आधे में लटक गए.
भाई भाई
एक सवाल पूछा था मैंने आपको, आप आधे में लटक गए. अरे आपको जाना था किधर, आप किधर भटक गए?
सा
हाँ? आपको जाना था किधर, अरे किधर किधर भटक गए? और मेरा सवाल राजन सजी, हाँ?
हम्म
मेरा सवाल राजन सजी, आपने क्या मजाक समझ लिया?
समझ लिए.
तुम्हाला तर माहित आहे, जे सत्य आहे ते सत्य, जे खोटं आहे ते खोटं.
खोट.
जरूर नाही काही सांगून द्यायचे आपली हलवली डोनी भुलवली बाई, हे आपल्याला काही जमत नाही.
नाही नाही.
वाचायचं पाहायचं नंतर विचारायचं, नाही तर काही गरज नाही.
होय होय.
ह चाल चलाव विचाराचे देशील तर देणार तर जाऊ दे. ह धुऱ्याले धुरा, ह असं नाही जमत आपल्याला सांग. म्हणून आता एक पुन्हा तुम्हाला विचारतो, कारण तुम्ही स्वतः चेले निर्माण करता, शागिर्द निर्माण करता, म्हणून तुम्हाला आज मी खरी सत्य जड विचारतो, सत्य जड विचारतो शायरीची. कोणती कोणती जड?
कोणती?
खरंच आज तुम्ही वस्तादानं तुमच्याकडून अपेक्षा आहे, मला हा उत्तर भेटला पाहिजे. हे उत्तर तुम्ही देऊ शकता, ध्यान तुम्ही, एवढं मला ख्याती आहे तुमच्यावर. प्रश्न म्हणजे कोणता? शाहीर आणि शायरी याचे अस्तित्व दोन आहेत. शायरी हे वेगळी आहे आणि शाहीर हा वेगळा आहे. आता शायरी आणि शायरी वेग एकच आहे म्हणा तुम्ही, नाही का?
होय भाई. नाही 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 नाही
शाहीर आणि शाहिरी, तर शाहीर साहेब मला म्हणायचे आहे या शाहिरीचे आई आणि बाप कोण? आज मी जन्मास घातलो, मला मायबाप आहे ना,
शायर.
मला या ज्ञानेश्वराचे मायबाप आहे श्रीराम वाघमारे, कल्पना वाघमारे, नाही का?
हो
तुमचेही मायबाप आहे, तुम्ही पहिला.
हो
पण शाहीर ज्यावेळेस तुम्ही शायरी करता, शाहीर झाले, तुम्हाला शाहीर नावानं आवाज आवाज देऊन राहिले कोणी, तर या शायराली कोणीतरी मायबाप असेल ना.
हो हो.
तर मला माझ्या शाहीर साहेब, या शाहिराचे आईबाप कोण आणि तुम्ही जे शायरी करता त्या शायरीचे आईबाप कोण?
कोण?
बस एवढं सांगून द्या, एवढं सांगून द्या. नाही तर मागं सांगितलं आता हे रसिक मायबाप आहे,
<laughs>
हे रसिक मायबाप आहे.
नाही नाही.
हो, मग तुमच्या याच्यात मग यायचे नाही का?
<laughs>
अजून दोन चार झाले तू उभे करतो, यायचे तेच मायबाप होत. असं नाही झालं पाहिजे. तत्वानं भांडा, तत्वानं, नाही का?
हो.
तुम्हाला माहित आहे मी ज्या गोष्टी खऱ्या आहे मी कुठंच लपून ठेवत नाही, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट माहित आहे. तुम्ही म्हणाल का नाही तर लागच मी तुम्हाला इथंच उत्तर देऊन देईन, काही विषय नाही. हजार प्रश्न तयार करता येईल मला, पण थोडसा लावा, ताकद लावा आणि अपेक्षा आहे तुम्हीच उत्तर देऊ शकता. म्हणून काय म्हणतो जरा ऐका.
सांगा.
शाहीर शाहीर आहे दोन, शाहीर शाहीर आहे दोन, शाहीर शाहीर आहे दोन, शाहीर शाहीर आहे दोन.
शाहीर शाहीर आहे दोन, शाहीर शाहीर आहे दोन.
या दोघाचे आई बाप कोण, या दोघाचे आई बाप कोण.
या दोघाचे आई बाप कोण, या दोघाचे आई बाप कोण.
या दोघाचे आई बाप कोण, या दोघाचे आई बाप कोण.
या दोघाचे आई बाप कोण, या दोघाचे आई बाप कोण.
कवी ज्ञानेश्वर धाव मारते, कवी ज्ञानेश्वर धाव मारते, तर प्रश्नाची फेड शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. हो हो आ हे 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 हो हे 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 आ. तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर तू शाहीर.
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 ओ दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ.
माय बापा हो, तुमच्या समोर एक समोर एक सामाजिक पॅटिंग सादर करतो आहे, जरा गोड करून घ्या.